जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वताच्या कुशीत वसलेल्या आसलगाव येथील मरीमाता मंदिरात गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पंचक्रोशीतील भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. अनेक वर्षापूर्वी सातपुडा पर्वत रांगेतून वाहणाऱ्या पुत्र उल्हासी नदीत मरीमातेची मूर्ती वाहत आली होती. नदी परिसरात पारंपरिक मासेमारीचा व्यवसाय करणाऱ्या भोई समाजातील नागरिकांना ही मूर्ती दिसून आली. मूर्ती सापडली त्याच ठिकाणी नदीकाठावर भोई समाज बांधवांनी मंदिराची उभारणी करून या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आहे. जागृत आणि नवसाला पावणारी देवी म्हणून पंचक्रोशीत सर्वदूर या मरीमाता मंदिराची ख्याती आहे. दर मंगळवार आणि शुक्रवार या ठिकाणी देवीचे भक्त दर्शनासाठी येऊन नवसाचे आयोजन करतात. आसलगावची ग्रामदेवता अशी स्थायी ग्रामस्थांची आस्था असलेल्या या ठिकाणी नागरिकांच्या संयोगातून मंदिराचे बांधकाम सुरू आहे. मागील वर्षी 22 जुलै रोजी असलेल्या महापुरात मरीमाता मंदिराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, परंतु मंदिरातील मूर्ती आणि गाभारा मात्र अद्यापही सुरक्षितच आहे. या मंदिराच्या देखभाल व दुरुस्तीसाठी आसलगाव येथील भोई समाज बांधवांकडून सातत्याने पुढाकार घेतला जातो. गुरुपौर्णिमेनिमित्त या ठिकाणी दूर दुरून देवींचे भक्त येत असल्याने मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमेनिमित्ताने या मंदिरात देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झाली होती. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
गाव मरीमाता संस्थानचा अध्यक्ष आणि पुजारी सुद्धा आहे. स्वयंभू माता इथं प्रकट झालेली असून अनादिकालापासून श्रीनाथ परिवार भोई समाजातून इथं मुख्य पुजारी म्हणून सेवा देतात. या मंदिराची ख्याती दूरवर पसरलेली आहे. पंचक्रोशीमध्ये मरीमाता संस्थानचं नाव घेतलं की मातेची मूर्ती डोळ्यासमोर येतो, जी सातफणाची नागिनची मूर्ती आहे. स्वयंभू अशी माता ही एकदम चमत्कारिक ठिकाण म्हणून आज परिसरात पंचक्रोशीत आणि सर्वदूर अशी कीर्ती पसरलेली आहे. आज शासनाच्या दुर्लक्षपणामुळे इथं कुठलीही सुविधा उपलब्ध झालेली नाही, कारण हे मंदिर जे आहे ते नदीपात्रात असून याची नोंद कुठेही नसल्यामुळे शासनानं दुर्लक्ष केलेलं आहे. परंतु भाविकांची प्रचंड गर्दी वर्षभर राहत असते. दर मंगळवारी यात्रेचं स्वरूप इथं प्राप्त असते. आणि मुख्य इथचा जो प्रॉब्लेम आहे, इथं जे अडचण आहे ते मुख्य रस्त्याची आहे. रस्ता जे नदी 5 वेळा या मंदिरात येण्यासाठी नदी लागते, तिथं एकही पूल नाही. त्यामुळे कदाचित एखाद्या वेळेस अपघात होतात, पुरात जाऊन वाहण्याची शक्यता असते. तरी शासनानं या नदीवरील पूल बांधून देण्यात यावे आणि भाविकांची सोय करावी. हे मंदिर पुरातन काळापासून स्वयंभू असल्यामुळे इथं नेहमीच भाविकांची गर्दी असते.
ठीक आहे. तुम्ही त्याच्यावर मरीमाता मंदिर आसलगाव हे आपलं म्हणजे गाजल आहे समजा सर्व ठिकाणी की बा जसं आपली कुलदैवत आहे आसलगावची मरीमाता मंदिर. हे मागे 2022 23मध्ये जो पूर आला महापूर, त्यात मंदिर पूर वाहून गेलं. आता लोकांना यायला यायचा अडचण होते, रस्त्याने येतात, नदीत व्यवस्थित रस्त्याने गाड्या येतात, दूरदूरचे लोक येतात, नागपूर, मुंबई, पुणे, इंदूर, भोपाळ, अटूलचे लोक येतात, यायला जरासा त्रास होऊन राहिला. याच्यासाठी आपण असं चालू केलं की बा जसं नेमकं मंदिराची पहिली दुरवस्था होती, आता कशी जशी व्यवस्थेशीर म्हणजे लोकवर्गणीतून काम सुरू केलं तर त्याच्यातून आता वर्गणी बऱ्यापैकी जमा होऊन राहिली. अजूनही काही म्हणजे काम बाकी आहे. तर या माझी अशी विनंती आहे की मी सर्वसाधारण माणूस आहे, मी कोणता अध्यक्ष नाही, कोणता सचिव नाही, कोणता सदस्य बी नाही बॉडीमध्ये. मी वैयक्तिक हे माझ्या हातानं स्वतः लोकवर्गणीतून हे काम चालू करलं आहे. माझी अशीच विनंती आहे लोकायले की बा जेवढी काही श्रद्धा म्हणजे आपल्या मरीमाबद्दल काहीतरी असतील समजा, तर त्यांना हात जोडून विनंती करतो मी की बा काहीतरी सहकार्य करावं, काहीतरी दानधर्म म्हणजे दानाच्या रूपात काहीतरी मरीमाला सहकार्य करावं, अशीच विनंती करतो मी.